झालेत बहु होतील बहु, बापू सम नसेल दुसरा कोणी याची आहे आम्हास खात्री. झालेत बहु होतील बहु, बापू सम नसेल दुसरा याची आहे आम्हास खात्री. गोर गरीब दीनदलितांना सोबतीस घेऊन जाणारा प्रगतीपथावरचा तो एकमेव पदयात्री. जशी विठ्ठलान रखुमाई तशी अनंतान पुतळाई, जशी विठ्ठलान रखुमाई तशी अनंतान पुतळाई, जन्म घेतला त्यांच्या पोटी या काशीगावची पुण्याई. कदाचित बाळाचं पाय पाळण्यात दिसलं असावं. बघा, प्रत्येकाला वाटतं की रामराज्य असावं, प्रत्येक जण म्हणतं रामराज्य असावं. रामराज्यामध्ये काय होतं की रामाला कुणीही डायरेक्ट जाऊन सामान्य माणूस सुद्धा बोलू शकत होता की तुझं हे चुकतंय, एवढी ताकद होती. रामानं सूट दिली होती म्हणजे ते राज्य एवढं छान होतं. म्हणून म्हणतो कदाचित बाळाचं पाय त्यांना पाळण्यात दिसलं असावं, त्यांना वाटलं असेल राजा असावा रामासारखा, रामराज्य पुन्हा यावं, म्हणून कदाचित माईबापाने राजा राम हे नाव ठेवलं असावं. भजन कीर्तन आणि मृदंगाच्या तालावर त्यांची पावलं पडत गेली. भजन कीर्तन मृदंगाच्या तालावर त्यांची पावलं पडत गेली. काळ्या मातीशी नाळ मात्र त्यांची घट्टपणे जुडत गेली. शाहू महाराज, सयाजी महाराज, साने गुरुजी यांच्या आदर्श ठेवून जीवनाची वाट धरली. साने गुरुजी, सयाजी महाराज, शाहू महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवनाची वाट धरली. शिक्षणासाठी बडोदा, पुणे, कोल्हापूर शहरे सुद्धा ते फिरली. जनतेचा फायदा करायचा असेल तर कायद्याचं ज्ञान पाहिजेच. जनतेचा फायदा करायचा असेल तर कायद्याचं ज्ञान पाहिजे, म्हणून कायद्याचं शिक्षण घ्यायचं ठरवलं. गावातील मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश देऊन शाहू फुले महाराजांचा वारसा आणि शिक्षक त्यांनी सार्थ ठरवलं. जीवनाचा अर्थ कळला, चलेजावच्या चळवळीमध्ये स्वतःचा कोड त्यांनी जाळला. जीवनाचा अर्थ त्यांना कळला, चलेजावच्या चळवळीमध्ये स्वतःचा कोड त्यांनी जाळला. स्वतःचा व शिक्षणाचा उपयोग जनकल्याणासाठीच हा शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत पाळला. शिक्षण हा परिवर्तनाचा पाया म्हणून सर्वांना शिकवण्याचा चंग त्यांनी बांधला. शिक्षण हा परिवर्तनाचा पाया म्हणून सर्वांना शिकवण्याचा चंग त्यांनी बांधला. आझाद विद्यालयापासून सुरू झालेला प्रवास 472 शाळा सुरू करूनच थांबला. 472. स्वाभिमान एवढा की विनाकारण कुणाचे तळवे चाटणार नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. स्वाभिमान एवढा की विनाकारण तळवे कुणाचे चाटणार नाही. स्वतःच्या कामावर विश्वास एवढा, निवडणुकीत पडलो तरी चालेल पण पैसे कधी वाटणार नाही, लक्षात ठेवा.
राजकारण हे समाज कल्याणासाठीच हा निर्धार होता पक्का. राजकारण करायचं हे समाज कल्याणासाठीच म्हणून निर्धार होता पक्का. किती आले संकटे, किती आले वादळे, हरला नाही कधी हुकमाचा एक्का. जनतेचं काम करताना कोणतं कारण नाही दिलं. बघा, जनतेचं काम करताना कोणतं कारण नाही दिलं, केलेल्या कामाचं कधी राजकारण नाही केलं. कुणीही यावं हक्कानं काम सांगावं, मग तो दिवस असो वा रात्र अर्धी. कुणी यावं हक्कानं काम सांगावं, मग तो दिवस असो वा रात्र असो अर्धी. मंत्रालयातला इतिहास सांगतो, त्यांच्या कार्यालयासमोर असायची सर्वसामान्यांची गर्दी. त्यांच्याच कार्यालयासमोर असायची सर्वसामान्यांची गर्दी. कारखाने, फॅक्टऱ्या, संस्था अशा कार्यावर अजून काय बोलू, त्यांनीच तर नेसवला या काळ्या आईला इथला हिरवा शालू. गेले जरी सोडून, समोर आहे त्यांच्या आदर्श कार्याचा आरसा. गेले जरी सोडून आपल्याला ते, समोर आहे त्यांच्या आदर्श कार्याचा आरसा. त्या आरशात पाहूनच चालवतात सर्व त्यांचा कार्याचा वारसा, त्यांचा कार्याचा वारसा.